श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, सध्याचा पितृपंधरवाडा चालू आहे आणि या पितृपंधरवाड्यामध्ये सव्वीस तारखेला म्हणजे सव्वीस सप्टेंबरला गुरुवारच्या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. ज्या गुरुवारी चंद्र पुष्य नक्षत्रामध्ये असतो त्या दिवशी gurupushya योग किंवा मग गुरुपुष्यामृत योग तयार होतो आणि या दिवशी वाहन, नवीन वस्तू आणि विशेषतः सोनं चांदी खरेदी केलं तर ते खरंच खूप लाभदायी ठरतं असं आपलं हिंदू शास्त्र सांगतं. आपण बऱ्याच दिवसांपासून गुरुपुष्यामृत योगावरती काही ना काही खरेदी करत असाल, सोनं खरेदी करत असाल. असं म्हटलं जातं की थोडं तरी अगदी किंचितभर जरी तुम्ही सोनं खरेदी केलं तरीसुद्धा त्या सोन्यामध्ये वारंवार वाढ होत जाते, तुमचे योग जे आहे सोनं घेण्याचे ते वाढत जातात. पण यंदाच्या वर्षी बऱ्याच जणांना प्रश्न पडला की pitrupaksh आहे, मग या पितृपंधरवाड्यामध्ये आपण कोणत्याही नवीन वस्तूंची खरेदी करू नये, तर मग आपण गुरुपुष्यामृत योगावरती या वस्तू घ्यायच्या तरी कशा? म्हणून प्रत्येकजण या वस या वेळेचा जो गुरुपुष्यामृत योग आहे त्यावेळी कोणत्या काही गोष्टी ज्या आहेत त्या घेणं टाळणार आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही जरी या वस्तू घेणं टाळणार असाल तरीसुद्धा काही असे उपाय आहे की जे जर तुम्ही केले तर तुम्हाला आयुष्यभर त्या उपायांनी खूप सारं धन, खूप सारा पैसा, खूप सारी संपत्ती मिळू शकते. तर असा कोणता उपाय आहे की जो गुरुवारच्या दिवशी तुम्हाला करायचा आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगसुद्धा त्याच दिवशी आहे. तर हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती समजेल. तर बघा, आपल्याला या दिवशी तुळशीचं पूजन करायचं आहे. गुरुपुष्यामृत योग आहे गुरुवारच्या दिवशी म्हटल्यानंतर आपण जरी pitrupaksh असला तरी पितृपक्षामध्ये कोणत्याही पूजा ज्या आहेत त्या वर्जित मानल्या जात नाहीत. फक्त लग्न किंवा एखादं शुभ कार्य असेल मोठं तर त्या गोष्टी केल्या जात नाही, पण आपल्या सेवा असतील, आपले पारायणं असतील किंवा आपले इतरही काही गोष्टी असतील तर त्या आपण करू शकतो. आपल्या पितरांची विशेषतः आपण सेवा करायला हवी. आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देण्यासाठीच पंधरा दिवस पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून आपण काही उपाय केले तर नक्कीच ते फलदायी ठरतात, नक्कीच त्यांचे आशीर्वादसुद्धा आपल्याला लाभतात आणि आपले हे उपाय फलदायी ठरून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या बघायला मिळतात. तर बघा, आपल्या सनातन धर्मामध्ये पूजली जाणारी तुळस ही अनेक औषधी गुणधर्मांनी सुद्धा परिपूर्ण आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप जास्त धार्मिक महत्त्व आहे आणि त्याचमुळे तुळशीची पूजा करणं हे फार महत्त्वाचं आहे. तर आपण याच दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण सव्वीस तारखेला तुळशीचं पूजन सुद्धा करायचं आहे. हे तुळशीचं पूजन करणं कसं असतं किंवा मग खूप अवघड विधी आहे का किंवा काय करावं लागेल, तर बघा, तुळशीची पूजा आपण महिला दररोज करतो त्याच पद्धतीने आपल्याला करायची आहे. सकाळी लवकर उठून स्नानादी कर्म जे आहे ते आपले आटोपून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर देवपूजा करायची आहे आणि देवपूजा झाली की लगेचच आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही तुळशीला पाणी अर्पण करता तेव्हा तुम्ही अक्षदा, चंदन, हळद कुंकू आणि फुलं नक्की अर्पण करा.
तुळशी ही लक्ष्मीचं रूप आहे आणि त्याच्यामुळे आपण तुळशी मातेची व्यवस्थितरित्या पूजा केली पाहिजे. तुम्ही सात वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे अकरा वेळा तुम्ही आपल्या इच्छेनुसार तुळशी मातेला प्रदक्षिणा घालू शकतात. आणि त्याचबरोबर गुरुवारचा दिवस आहे, आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा दिवस आहे, त्याचबरोबर भगवान विष्णूंचा हा दिवस असतो. त्याच्यामुळे तुळशीजवळ एक तुपाचा दिवा नक्की लावा आणि तुळशीला प्रार्थना करा तुळशी मातेला की आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येऊ दे. आता अशा दोन वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे ज्या जर तुम्ही तुळशी मातेला अर्पण करत असाल तर तुमच्याकडे धन येण्याचे, संपत्ती येण्याचे मार्ग वाढत जातात. प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता. या गुरुवारी गुरुपुष्यामृत योग आहे, विशेष असा योग आहे. या दिवशी जर तुम्ही हा उपाय कराल तर नक्कीच तुमचा उपाय सक्सेसफुल ठरेल. तुम्हाला पितरांचे सुद्धा आशीर्वाद भेटतील, माता लक्ष्मी सुद्धा तुमच्यावरती प्रसन्न होईल. तर काय करायचं आहे, आपण जेव्हा सकाळी लवकर उठणार आहोत, आपल्या देवघरातील देवांची पूजा करणार आहोत, त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरातील तुळशीजवळ जायचं आहे. तुळशीजवळ गेल्यानंतर आपल्याला तुळशीला ज्या पद्धतीने आपण पाणी अर्पण करतो तेवढंच पाणी तुम्ही अर्पण करायचं आहे. पण त्याबरोबरीने तुम्हाला अगदी चिमूटभर अशी हळद घ्यायची आहे, जी चांगली हळद असावी, घरची हळद असली तर अतिशय उत्तम अशी हळद घ्यायची. त्या तुळशीमध्ये तुम्हाला तुळशीची जी माती आहे तिच्यामध्ये थोडीशी हळद जी आहे ती आपल्याला त्या तुळशीला अर्पण करायची आहे. आणि आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळच्या वेळी दूध येतं तर थोडंसं कच्चं दूध जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. लक्षात घ्या, अगदी एक चमचाभर तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. तुम्ही दूध पाण्यामध्ये मिसळून अर्पण केलं तरीसुद्धा चालणार आहे आणि तसंच अर्पण केलं तरीसुद्धा चालणार आहे. एकदम खोडाच्या जवळ टाकू नका, थोडंसं कडेला मातीमध्ये असं हळद आणि दूध जे आहे ते तुळशी मातेला अर्पण करा. कारण हा जो दिवस आहे तो आहे गुरुपुष्यामृत योग. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी तुम्ही जेवढी चांगले कर्म करतात, जेवढे सत्कर्म करतात ते सत्कर्म मार्गी लागतात आणि त्यांच्यामध्ये वाढ सुद्धा होते. म्हणजे आपल्या पुण्या पुण्याचा संचय जो आहे तो वाढणार आहे आणि म्हणून आपण हा उपाय जो आहे तो करायचा आहे. बघा, तुम्ही प्रत्येक गुरुवारी जर हा उपाय करायला सुरुवात केली तर तुमच्या नशिबामध्ये लवकरच धनाचे योग जे आहे ते प्राप्त होणार आहेत. भरपूर सारा पैसा तुमच्याकडे येणार आहे. आता असं नाही म्हणणार की खूप सारा म्हणजे आपण कमावत नाही आहोत किंवा मग आपण अगदी बसूनच हे होणार आहे का, तर अजिबात नाही. तुम्हाला कष्ट करायचे आहे, कष्ट नशिबाला कष्टाची जोड देता तेव्हाच तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत त्या करता येतात, काही गोष्टी ज्या आहेत त्या आयुष्यामध्ये घडतात. म्हणून कष्ट सोडायचे नाही, कष्ट करता करता हे उपायसुद्धा करा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काही चांगल्या घटना घडायला सुरुवात होत होईल. कारण तुळस जी ही अशी आहे की जी आपल्याला भरपूर सारं सुखसमृद्धी देऊ शकते. आपण काय करतो, आपल्या घरामध्ये नेहमी एक तुळस ही असतेच असते. म्हणजे कुठल्याही घरामध्ये जा, तुळशीचं रोपटं नाही असं होत नाही. बाकीची कुठली झाडं असू देत नसू देत, पण त्या व्यक्तीच्या घरी तुळशीचं रोप जे आहे ते असतं. कारण धार्मिक शास्त्रानुसार तुळशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार तुळस ही माता लक्ष्मी स्वरूप आहे आणि म्हणून अशा माता लक्ष्मीचीच पूजा आपण तुळशी स्वरूपामध्ये गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायचे आहे. तुम्हाला जर शक्य झालं तर धनप्राप्तीसाठी त्याला दूध आणि हळद जी आहे ती मिक्स करून मिक्स करा किंवा मग ती त्या बुंद्यामध्ये नक्की टाका. त्याच्यानंतर पाणी अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. तुळशी मातेला प्रार्थना करा की आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होऊ देत म्हणून. आणि त्याचबरोबर आपण तुळशी मातेसमोर जेवढा वेळ असाल तेवढा वेळ ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त तुळशी मातेसमोर आपल्याला जप करायचा आहे. याने काय होईल की आपला मंत्र जप म्हटल्यामुळे आपल्याला त्यातली जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती आपल्यामध्ये येईल. आपण दिवसभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता, पण संध्याकाळच्या वेळी तुळशीला पाणी घालत नाही, त्याच्यामुळे दूध आणि हळदसुद्धा तुम्ही संध्याकाळच्या वेळी हा उपाय करायला जाऊ नका. सहाच्या आतमध्ये, संध्याकाळी सहाच्या आतमध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. संध्याकाळीसुद्धा तुम्हाला तुळशीसमोर एक दिवा लावायचा आहे. तेलाचा शक्य असेल तर तेलाचा लावा, तुपाचा शक्य असेल तर तुपाचा दा लावा, कारण तुळशीला या गोष्टी अर्पण केल्यामुळे आपल्याला खूप चांगला फायदा होतो. सूर्योदयाच्या वेळी तुळशीला पाणी अर्पण करणं अतिशय उत्तम मानलं जातं, परंतु आंघोळ केल्याशिवाय तुळशीला कधीच अर्प पाणी अर्पण करू नका. तुळशीच्या लो रोपाला जेव्हा तुम्ही पाणी घालत असता त्या त्यावेळी ते गरजेपेक्षा जास्त होऊ होणार नाही याकडे लक्ष द्या, कारण या गोष्टीमुळे इतर कोणत्याही गोष्टींचा फायदा जो आहे तो आपल्याला घेता येत नाही किंवा कोणताही फायदा होत नाही. तुळशीला पाणी अर्पण करण्यापूर्वी आपण कोणतंही अन्न ग्रहण केलेलं नसावं, ही एक गोष्ट जी आहे ती अगदी महत्त्वाची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हा अत्यंत प्रभावी असा उपाय धनप्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.